गोष्टीचे नाव आहे मेघालय ट्रिप व शापित धबधबा. मेघालयमधील नोहकलिकाई धबधबा, जो चहूबाजूंनी ढगांनी वेढलेला होता, जणू काही त्याची सुरक्षा करत आहेत. रात्रीच्या अंधारात झऱ्याचा आवाज असा वाटत होता, जणू एखाद्या प्राण्याला साखळदंडामध्ये जखडून ठेवलं आहे आणि तो सुटण्याचा प्रयत्न करत आहे. इतक्यात गावाकडून एक किंकाळी ऐकू आली, जी झऱ्याच्या दिशेने येत होती. ती गर्दी एका मुलाच्या मागे धावत होती, ज्याच्या हातात चाकू होता. तो मुलगा धावत धावत नोहकलिकाई धबधब्यावर येऊन थांबला. गर्दीही काही अंतरावर थांबली. याने माझ्या मुलीला मारलं, ह्यालाही त्याच यातनांनी तडपून तडपून मारा. अचानक त्या मुलाला एक आवाज ऐकू आला, उडी मार, उडी मार, या जीवनाचा अंत कर, उडी मार. ए, हा तो भुताचा धबधबा आहे, आपण तिथे नाही जाणार, इकडे ये, चुपचाप. गर्दी काय ओरडत होती हे त्या मुलाला काहीच ऐकू येत नव्हतं. त्याला फक्त एकच आवाज येऊ लागला. उडी मार, उडी मार, उडी मार. त्या आवाजाची तीव्रता वाढतच चालली होती. उडी मार, उडी मार. अखेर त्या मुलाने उडी मारली. हे देवा, ह्याने तर उडी मारली. आजपर्यंत इथे कोणी मेलं नव्हतं, आज हा मेला. चला परत, आजपासून इथे कोणी परत येणार नाही. ती सगळी गर्दी आपापल्या घरी परत गेली. या घटनेच्या काही वर्षानंतर मेघालयपासून सुमारे 2000 किलोमीटर दूर दिल्लीमध्ये राजेश नावाचा एक मुलगा आपल्या आई-वडिलांना एकट्या ट्रिपवर मेघालयला जाण्यासाठी मन वळवत होता. एकटा? तुला काय झालंय राजेश? अरे आई, एकट्या ट्रिप्स म्हणजे मी खरंच एकटा नाही. आजकाल ग्रुप ट्रिप्स असतात, ट्रॅव्हल एजन्सी सगळं अरेंज करते. तू आम्हाला मूर्ख समजतोस काय? बाबा, मी लहान नाहीये आणि आम्ही ग्रुपमध्ये जाणार आहोत, ज्यात अनोळखी लोक असतील, पण सगळ्यांची डेस्टिनेशन एकच असेल. तरीही अनोळखी लोकांवर कसा विश्वास ठेवू शकतो? आई, प्रत्येकजण ट्रिपवर एन्जॉय करण्यासाठी येतो. प्लीज मला नका थांबवू. मला आयुष्यात काहीतरी नवीन एक्सप्लोअर करायचं आहे. बऱ्याच वेळच्या चर्चेनंतर राजेशने आपल्या आईला कसेतरी मनवले. वडील थोडे नाराज होते, पण त्यांनीही परवानगी दिली. ठीक आहे, पण काही गडबड झाली तर लगेच घरी परत यायचं, समजलं? जी बाबा, नक्कीच. दुसऱ्या दिवशी राजेशने आपला प्रवास सुरू केला. दिल्लीपासून मेघालयपर्यंतचा प्रवास खूप मोठा होता. ट्रेनमध्ये प्रवास करताना त्याची आपल्या ग्रुपमधील लोकांशी भेट झाली.
मनदीप, इरफान, सलीना, ज्योती आणि राहुल. ट्रेनचा प्रवास संपल्यावर ते बसने आपल्या ध्येयाकडे निघाले. हे डोंगर आणि हिरवळ पाहून मन शांत झालं. Seriously, it's amazing. बस आता एका अरुंद रस्त्यावरून जात होती. घनदाट जंगल चहूबाजूंनी पसरलेलं होतं. अचानक बसचा रेडिओ चालू झाला. तुम्ही लोक इथे का आला आहात? परत जा. रेडिओ कोणी चालू केला? हे तर आपोआपच चालू झालं. ऐकू नाही आलं? परत जा. ड्रायव्हरने रेडिओ बंद करण्याचा प्रयत्न केला, पण तो बंद झाला नाही. सगळेच घाबरले. हे काय नाटक आहे? कोण करतंय हे सगळं? हे काही नाटक नाही. ही जागा भुताह आहे. मी आधीही ऐकलं आहे की इथे विचित्र गोष्टी घडतात. तेव्हा रेडिओ बंद झाला आणि बसच्या लाईट्स पण एका क्षणासाठी बंद झाल्या. अंधारात सगळे एकमेकांना पकडून बसले होते. हे काय होतं? ड्रायव्हर साहेब, ही तुमची ट्रिक तर नाहीये ना? प्री-रेकॉर्डेड ऑडिओ वाजवताय? इरफान म्हणाला. मियाँ, तुम्ही तर आमची चोरी पकडली. मी तर फक्त प्रवासाचा रोमांच वाढवण्याचा प्रयत्न करत होतो. रोमांचऐवजी तुम्ही आमच्या हृदयाची धडधड वाढवली. हा तर जोक होता. पण त्या लोकांना माहीत नव्हतं की ही तर खरी सुरुवात होती. खरा हॉरर तर अजून बाकी होता. सकाळची वेळ होती आणि चेरापुंजीच्या ताज्या हवेत एक वेगळीच जादू होती. बसमधून उतरताच त्यांचे स्वागत डेव्हिडने केले. तुम्ही चेरापुंजीची खरी सुंदरता बघायला आला आहात, तर नक्कीच हा प्रवास तुम्हाला नेहमी लक्षात राहील. पण लक्षात ठेवा, निसर्ग जितका सुंदर आहे तितकाच धोकादायकही आहे. तुम्ही तर सुरुवातीलाच घाबरत आहात. घाबरू नका, मी सोबत आहे. चला चला. डेव्हिड त्यांना एक एक जागा दाखवत होता. हिरवळ, अनगिनत झरे आणि सतत पडणारा पाऊस. सगळ्यांनाच त्याने मंत्रमुग्ध केले. ढगांच्या मागे चालताना त्यांना असं वाटलं होतं जणू काही ते एखाद्या जादुई जगात आले आहेत. ही जागा तर स्वप्नासारखी आहे. मला इथेच राहायचं आहे. इथे फक्त फिरण्यात मजा आहे, राहायला कठीण आहे. नेहमी पाऊस असतो. जे काही असो, हा प्रवास आयुष्यभर लक्षात राहील. फिरून झाल्यावर ते एका छोट्या ढाब्यासारख्या ठिकाणी बसले. खाण्यापिण्याच्या गप्पा सुरू झाल्या आणि डेव्हिडने त्यांना नोहकलिकाई धबधब्याबद्दल सांगितलं. तुम्ही नोहकलिकाई धबधब्याबद्दल ऐकलं आहे का?
फक्त एवढं माहीत आहे की तो आशियातील सर्वात उंच धबधबा आहे. हा फक्त धबधबा नाही, त्याच्यासोबत एक भयानक कथाही आहे. कथेनुसार अनेक वर्षांपूर्वी इथे एक बाई राहत होती. तिचं नाव लिकाई होतं. तिने आपल्या मुलीला वाढवण्यासाठी दुसरे लग्न केले. पण तिचा दुसरा नवरा खूप क्रूर होता. त्याने लिकाईच्या मुलीला मारून तिचं मांस शिजवलं. जेव्हा लिकाईला हे सत्य कळलं, तेव्हा तिने याच धबधब्यात उडी मारून आत्महत्या केली. तेव्हापासून याला नोहकलिकाई धबधबा म्हणतात. लोक म्हणतात की इथे जाणाऱ्याला आत्महत्या करण्याचे विचार येतात. म्हणूनच याला भुताहा जागा मानलं जातं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीती आणि एक विचित्र अस्वस्थता दिसत होती. हे देवा, हे खूप भयानक आहे. पण हे खरं आहे का? मी हे स्वतः अनुभवले आहे. मी तुम्हाला तिथे जाण्याचा सल्ला देणार नाही. सगळ्यांनी तिथे जाण्याची इच्छा व्यक्त केली, पण डेव्हिडने नकार दिला. रात्री सगळे आपापल्या खोलीत परतले. पण राजेशच्या मनात ती जागा बघण्याची इच्छा होत होती. त्याने राहुलशी बोलला, राहुल, मला नोहकलिकाई धबधबा बघायला जायचं आहे. तू माझ्यासोबत चलशील? तू वेडा झाला आहेस काय? डेव्हिडने नाही सांगितलं? फक्त एकदा बघायचं आहे आणि परत यायचं आहे यार, प्लीज. ठीक आहे, पण लवकर परत यायचं आहे. रात्रीच्या अंधारात दोघेही चुपचापपणे हॉटेलमध्ये निघून धबधब्याकडे पोहोचले. झऱ्याचा गडगडाट आणि त्याची उंची पाहून ते थक्क झाले. पण तेव्हाच त्याच्या मनात विचित्र विचार येऊ लागले. उडी मार, उडी मार, हे जीवन बेकार आहे, उडी मार. राजेश, हा आवाज ऐकतोस ना? आपल्याला इथून निघायला पाहिजे. राजेश तिथून निघण्याचा प्रयत्न करत होता, पण राहुल तिथेच थांबला. राहुल, चल इथून. उडी मार, उडी मार, उडी मार. राहुल जणू काही हिप्नोटाईज झाला होता. राजेशने त्याला वारंवार बोलावलं, पण राहुलने झऱ्याच्या दिशेने पाऊल उचललं आणि अचानक त्यात उडी मारली. राजेश हादरला. घाबरलेला राजेश हॉटेलमध्ये परत धावला आणि सगळ्यांना उठवून हे सांगितलं. सगळ्यांनी त्याला खूप ओरडले आणि झटकन झऱ्याकडे धावले. तिथे पोहोचल्यावर त्यांना राहुलचा एक बूट मिळाला. हे काय झालं? आम्ही ऐकलं होतं, पण विश्वास नव्हता. हे खरं आहे? तेव्हा सगळ्यांच्या मनात तोच आवाज घुमू लागला, उडी मार, उडी मार, इथून पळा लवकर. सगळे परत येत होते, पण तेव्हाच सलीनाने अचानक इरफानला झऱ्यात ढकलून दिलं. सलीना, तू हे काय केलंस? मलाही तोच आवाज ऐकू येत होता. मी स्वतः उडी मारणार होते.
पण अचानक त्याला मारण्याचा विचार आला. सगळे हैराण आणि परेशान होऊन सलीनाला घेऊन हॉटेलमध्ये परत आले. सलीना खोटं बोलत आहे. हे तिचा फक्त बहाणा आहे. खून झाला आहे. आपल्याला पोलिसांना बोलवायला पाहिजे. हो, खरं तर समोर येईल. हे उद्या आहे, ते लपवता येणार नाही. मी खरं सांगते, तो आवाज माझ्या डोक्यात घुमत होता. मला नाही माहीत मी काय केलं. थांबा, तुम्ही लोक समजत नाही आहात. ही घटना विचित्र आहे, पण मी आधीही असं ऐकलं आहे. नोहकलिकाई धबधब्याजवळ जाणारे आधी फक्त स्वतःला नुकसान पोहोचवत होते. पण काही वर्षांपूर्वी एका मुलाने गावात कोणाचा तरी खून केला आणि पळून जाऊन तिथेच आत्महत्या केली. तेव्हापासून तिथे जाणाऱ्यांना आत्महत्या करण्याच्या विचारांसोबतच दुसऱ्यालाही मारण्याचे विचार येतात. ही जागा आता धोकादायक झाली आहे. हे सगळं अंधश्रद्धेसारखं वाटतं. तुम्ही माना किंवा नका, पण मी हे अनेक वेळा ऐकलं आहे. हे सगळं त्या मुलीची आत्मा करत आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर भीतीचं सावट. कोणालाही वाटलं नव्हतं की त्यांचा प्रवास अशा प्रकारे एका भयानक स्वप्नात बदलेल. तेव्हा ज्योती म्हणाली, राजेश कुठे आहे? तो इथे दिसत नाही. काय तो पुन्हा झऱ्याकडे गेला काय? नाही, आपल्याला त्याला थांबवायला पाहिजे. सगळे घाबरलेले झऱ्याच्या दिशेने धावले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी पाहिलं की राजेश झऱ्याच्या अगदी काठावर उभा होता आणि जणू काही तो कोणाशी तरी बोलत होता. राजेश, तिथून हट! काय करतोयस तिथे? ए! तेव्हा राजेशच्या जवळ एक सावली दिसली. ती सावली काही क्षण थांबली आणि मग गायब झाली. राजेशने मान फिरवून त्यांच्याकडे पाहिलं आणि हळूहळू परत आला. राजेश, तिथे काय होतं? मला असं वाटत होतं जणू कोणी तरी माझ्याशी बोलत आहे. तो म्हणत होता की मी इथून जाऊ नये. तो मला थांबवत होता. सगळ्यांनी घाबरून राजेशला तिथून दूर केलं आणि परत आले. आणि त्यांनी ठरवलं की आता त्यांना दिल्लीला परत जायचं आहे. बस निघाली. हळूहळू. लांबचा प्रवास आणि मानसिक थकवा यामुळे सगळे झोपले. पण रात्रीच्या अंधारात राजेश अचानक उठला. त्याचे डोळे लाल होते आणि त्यात कोणतीही भावना नव्हती. त्याने आपल्या खिशातून एक चाकू काढला आणि हळूहळू आपल्या साथीदारांकडे वळला. तुम्हा सगळ्यांना जायचं आहे ना? तुम्हा सगळ्यांना जायचं आहे? राजेशने एक एक करून सगळ्यांना चाकू मारण्यास सुरुवात केली. त्यांच्या किंकाळ्या ऐकायला ड्रायव्हरशिवाय कोणीच नव्हतं. हा मुलगा वेडा झाला आहे. हा आत्म्याचा खेळ आहे. याला थांबवण्याचा एकच मार्ग आहे. राजेश जेव्हा ड्रायव्हरकडे वळला, तेव्हा ड्रायव्हरने बस थांबवण्याऐवजी वेगात चालवत त्याला थेट दरीत पाडले. बस एका मोठ्या धमाक्याने खाली पडली आणि क्षणात आगीच्या ज्वालांमध्ये घेरली. राजेश, ड्रायव्हर आणि बाकी सगळेच मरण पावले.
गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.